हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने मस्त अशी methichibhaji. खरं सांगायचं झालं तर माझ्या माहेरी वेगळ्या पद्धतीने करतात आणि माझ्या सासरी अशा पद्धतीने करतात मूगडाळ घालून. आणि ही मी पहिल्यांदाच सोलापूर साईडला बघितली मूगडाळ घातलेली methichibhaji. तर चला तर मग आपण मस्त अशी छान साधी सोपी methichibhaji बघूया. सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल मस्त तापून द्यायचं आहे. मग आवडीप्रमाणे हिरवी मिरची, टेचलेला लसूण घालायचा आहे, परत बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. इथे मी लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आणि कांदा एक मीडियम साईजचा घेतला आहे. सोबत हिंग घालायचा आहे यामध्ये आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग घालायची आहे हळद. हळद ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. मग घालायची मस्त स्वच्छ धुवून निवडलेली, इथे मी 2 मेथीच्या पेंड्या वापरल्या आहेत आणि मेथी घालायची आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मग यामध्ये घालायची भिजवलेली मूग डाळ आणि मूग डाळ घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यावी आणि एकदा का व्यवस्थित मिक्स झाली का यावर आपल्याला एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. एक 10 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. मग घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ कधीच कोणत्या पालेभाजीला आधी घालू नये. थोडीशी पालेभाजी शिजली का मग घालावं, कारण की आधी मीठ घातल्यानंतर पालेभाजी शिजल्यानंतर क्वांटिटीमध्ये खूप कमी होते आणि मग मीठ जास्त होऊन जातं कधी कधी आणि मग ती खारट लागते. बघू शकता इथे आपली मस्त methichibhaji ready आहे आणि ही भाजी इथे मी नाचणीच्या भाकरीबरोबर सर्व करते आहे. तुम्ही ही भाजी कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.